स्वप्नातलं घर घेण्यासाठी सर्वसामान्य माणूस पै पै मोठ्या कष्टानं जमवतो. अनेकदा आयुष्यभराची सर्व कमाई घर किंवा फ्लॅटच्या खरेदीसाठी लावतो. पण अनेकदा त्यानं खरेदी केलेलं हे घर किंवा फ्लॅट बेकायदा असल्याचं समोर येतं. काही प्रकरणात ते एजंट किंवा बिल्डरनं आधीच कुणाला तरी विकलेलं असतं. हे जेव्हा सामान्य किंवा मध्यमवर्गीय व्यक्तीला कळतं तेव्हा त्याच्या पायाखालची जमीनच सरकते. फसवणूक झाल्यावर त्यांच्याकडे फक्त राहते ती हतबलता. सोबत आर्थिक नुकसान, बँकांचे कर्ज आणि मानसिक धक्का हे त्याचे अपरिहार्य परिणाम आहेत. म्हणून घर, फ्लॅट किंवा जागा खरेदी करत असाल तर नीट खात्री करूनच करा. नमस्कार, मी राजेश सावंत, प्रहार न्यूजलाईनमध्ये आपलं स्वागत करतो. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेनं चिखली परिसरात अलीकडे छत्तीस बेकायदा बंगले जमीनदोस्त केले. असं असलं तरी बेकायदा प्लॉटिंग करून सर्वसामान्यांची फसवणूक अद्याप थांबलेली नाही. कोणत्याही कायदेशीर परवानग्या न घेता सर्रास जमिनीचे तुकडे करून त्यांची खुलेआम विक्री होत असून प्रशासनाच्या कारवाईचा फारसा परिणाम होताना दिसत नाही. अशा प्लॉटिंगमध्ये बळी पडणारे प्रामुख्याने मध्यमवर्गीय नागरिक असतात, कारण त्यांना जमिनीच्या कागदपत्रांची शहानिशा करण्याची सवय नसते. अनेकदा वकिलांचा सल्ला ते घेत नाहीत, त्यामुळे ते सहज फसतात. अनेक वेळा एजंट एक जमीन अनेकांना विक्री करतात. काही वेळा ती जागा सार्वजनिक मालकीची अथवा न्यायालयीन वादग्रस्त असते. काही वेळा ती जागा एका बाजूला बफर झोनमध्ये येते आणि दुसऱ्या बाजूला रस्त्याचे आरक्षण असते. निसर्गाच्या सानिध्यात घर खरेदी करा, मेट्रोपासून अवघ्या काही अंतरावर घ्या स्वप्नातलं घर, अशाही आकर्षक जाहिराती एजंट आणि दलाल करतात. याला सामान्य नागरिक भुलतात. मोठमोठ्या होर्डिंग, सोशल मीडियावरील प्रलोभनपर पोस्ट, रंगीत ब्रोशर्स यामधून स्वप्नांचा महाल रंगवून दाखवला जातो. साईट पाहणी दरम्यान तात्पुरते सिमेंटचे रस्ते, पाण्याची वीज जोडणी दाखवून नागरिकांची दिशाभूल केली जाते. व्यवहारानंतर मात्र जमीन red zone, green belt, buffer zone किंवा सार्वजनिक आरक्षणाखाली असल्याचे वास्तव समोर येते. प्लॉट किंवा घर खरेदी करताना काय खबरदारी घ्यावी हे पाहूया. वकिलाकडून दस्तऐवजांची सखोल पडताळणी करावी. सातबारा उतारा, फेरफार दाखला तपासायला हवा. मूळ मालक कोण, गहाणखी, वादग्रस्त व्यवहार आहेत का याची खातरजमा करा. महापालिकेचा किंवा नगररचनेचा लेआउट मंजूर आहे का, झोनिंग माहिती मिळवा. जमीन red zone, green belt, buffer झोनमध्ये आहे का, ऑक्युपन्सी सर्टिफिकेट मिळण्यास पात्र आहे का, न्यायालयीन स्थगिती किंवा अन्य अडथळे तर नाहीत ना, याची खातरजमा करा. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूजलाईन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.